गेलो नाही त्याच्यामुळं बैठक रद्द होणारच होती. मला असं म्हणायचं आहे का ऐन आठ तारखेला, अठ्ठावीस तारखेलाच तुम्ही बैठक घेणार, तुमचा काय हेतू होता? आम्हाला तिकडे बोलावायचं, आम्ही आम्ही आम्हाला इकडे बोलायचं, तिकडे बोलावून अटक करून घ्यायची आणि इकडे वाऱ्यावर ठेवायची आम्ही जनता जे आमच्या भरोश्यावर इथे आंदोलनात आले त्याच दिवशी तुम्ही तिकडे बैठकीला बोलावणार आणि उद्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असता तर कोण जबाबदार राहिला असतं? बावनकुळे साहेबांकडून अशा अपेक्षा नाही आहे. आम्ही तुम्हाला पुन्हा नम्र विनंती करतोय, हे पुण्याचं काम आहे, तुम्ही ते सोडवा, तुम्हाला पुण्य भेटन. आणि पाच वाजेपर्यंत आम्ही वाट पाहतो, नाही तर रामगिरीला जेवण करायला जातो.
या पद्धतीनं तुम्ही सकाळी आवाहन केलं होतं की तुमच्या शासनाकडून कोणी प्रतिनिधी यावा, आपल्याकडे आपल्याकडे काही संपर्क झाला का कोणाचा शासनाकडून किंवा प्रशासनाकडून?
काल मी मॅसेज केला होता सीएम साहेबांना, तर त्यांना मी सांगितलं होतं का आम्ही तिकडे येऊ शकत नाही कारण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, त्यांना तुमचं प्रतिनिधी कोणी पाठवावं, त्यांनी ओके म्हणून मला पाठवले.
अद्याप काही
आता पाहू कसं आहे, सरकारनं आम्ही सरकारला भरपूर वेळ दिलेला आहे. हे आजचं आंदोलन नाही, गेल्या सात महिन्यापासून आंदोलन आम्ही करतो आहे. एक बैठक पण सीएम साहेबांची यांची झाली, काही हाती भेटलं नाही, काही भेटलं नाही, वांजोटी बैठक झाली. बैठक आणि चर्चा आणि समिती आणि याच्यात किती दिवस राहते.
शासनाकडून वारंवार सांगितलं जात आहे आम्ही बैठक बोलावली, आम्ही बैठक बोलावली.
त्या दिवशी बोलावली ज्या दिवशी म्हणजे माणूस तर तुम्ही काय सलाईन द्यायला लागले का? आजची आजची तुम्ही तरी सांगा, आज आम्ही इथं बैठकीला गेलो असतो तर हे जनता कुठे गेली असती? हे तर साधा विषय आहे ना. मग असं काही पकडून तुम्ही राजकारण करत असाल तर चुकीचं आहे. हे अपेक्षा नाही आहे सरकारकडून आम्हाला. तुम्ही चेतावणी देताय, तुम्ही कसं तुम्ही धोरणानं मारलं शेतकऱ्याला, आता आंदोलनात मारायचा विचार आहे तुमचा. तुम्हाला असं वाटतं पोलीस बळ वाढवून आम्ही करू टाकू म्हणून. ही भाषा तुमच्याजवळ शस्त्र आहे, तुमच्याजवळ पोलीस दल आहे, तुमच्याजवळ यंत्रणा आहे, म्हणून अशी भाषा बोलू नये. तुम्ही सरकार आहे, तुम्हाला शांततेनं हे खरं तर समोर यायला पाहिजे आणि बाकी आंदोलनात तुम्ही जाऊ शकता, इथे काय येऊ शकत नाही.
प्रकाश आंबेडकरांनी तुमच्यावर टीका केली आहे,
प्रकाश भाऊ आंबेडकरचा आम्ही फार त्यांचा आदर करतो, त्यांच्याकडून ह्या अपेक्षा नाही आहे. त्यांनी आमचं चुकलं असेल तर आमचा कान पकडाव, परंतु मी मंत्री असताना टू व्हीलरनं आम्ही पंजाबच्या शेतकऱ्याच्या आंदोलनात सामील झालं होतं, हे प्रकाश भाऊला माहीत नसेल कदाचित. त्याच्यामुळं तुमचं बयान नेमकं कोणाच्या बाजूला आहे हे समजत नाही. शेतकऱ्याच्या बाजूने आहे का कोणाच्या बाजूने आहे याचं स्पष्ट होत नाही. आम्ही तुमचा आदर करतोय, तुम्ही पूज्य बाबासाहेब आंबेडकरांचे परंपरेतले आहे, वंश परंपरा आहे. तुम्हाला आम्ही काही बोलू असं एवढे मोठे आम्ही नाही, परंतु आमच्याबद्दल हा मोर्चा शेतकऱ्यांचा आहे, मजुरांचा आहे, दिव्यांगांचा आहे, कामगारांचा आहे. या मोर्चाला अशा पद्धतीचं माझ्यावर राग व्यक्तिगत असेल तर तुम्ही बोलावा, आम्हाला घरी बोलावा, कान पकडा, पण इथं तुम्ही सगळ्या शेतकऱ्याचं बोलण्यानं वाईट होत असेल तर प्रकाश भाऊ हे फार चुकीचं होईल. तुमचा पूरा आदर करतो आम्ही. तुम्ही सुद्धा याच्यात सामील झालं पाहिजे, पाठिंबा द्यायला पाहिजे आणि ही शेतकऱ्याची लढाई सर्व मिळून लढलं पाहिजे.
भाऊ, आज बैठक रद्द झाली. बैठकीनंतर रद्द झाल्यानंतर तुम्हाला काही सरकारकडून फोन आला का यानंतर भूमिका?
आता आमचे फोन सध्या बंद आहे. आज आम्ही मुख्यमंत्री महोदयांच्या घरी जेवण करायला जाणार आहोत. उद्या जमलंच तर जागोजागी महाराष्ट्रात चक्काजाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पुरा महाराष्ट्र बंद होऊ शकतं, याची काळजी आम्ही अजून आवाहन केलं नाही, पण आम्हाला मॅसेज येत आहे शेतकऱ्यांचे का बच्चू भाऊ जर सरकार समोर आलं नाही तर गावागावात आम्ही जाम करू, गावच्या गाव बंद होईल. शेतकरी पूर्ण गावात आहे, तो रस्त्यावर उतरला तर तुमचं सगळं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही.
भाऊ, आ- बावनकुळेंनी जे वक्तव्य केलं त्या बैठकी रद्द झाल्यानंतर त्यांनी म्हटलं की बच्चू भाऊचं असं वागणं बरं नाही, बैठकीला कोणाला पाठवलं नाही, फक्त धमक्या देत आहे.
नाही, मी धमक्या द्यासाठी आलो नाही आहे. तुम्ही सांगा, अठ्ठावीस तारखेचं आंदोलन आणि अठ्ठावीसला सकाळी मुंबईला बैठक, काय काय हेतू काय आहे? साधी गोष्ट आहे. आम्हाला सगळ्या नेत्यांना मुंबईला बोलावचं आणि आपण इकडे हे वाऱ्यावर ठेवायची जनता. म्हणजे उद्या असं बोलायला तयार आहे का मुख्यमंत्र्याकडे भेटायला चालले बच्चू भाऊ, चालले आमचे सगळे नेते, त्यांना मुख्यमंत्र्याची पडली, हे शेतकरी सगळे वाऱ्यावर सोडून द्यायचे. व्यवस्थित डावपेच तुम्ही शेतकऱ्यासोबत करू नका. हे राजकारण शेतकऱ्यासोबत कराल तर हा बहुसंख्य हिंदू आहे, लक्षात घ्या. बटेंगे तो कटेंगे म्हणणाऱ्यांनी हा प्रचंड आज रोज मरणारा शेतकरी हिंदू आहे. तो आता तुम्ही निवडणुकीच्या अगोदर हिंदू होता ना, आता काही दुसरा झाला का? आणि त्याच्यासोबत आमच्यासोबत राजकारण करा, पण शेतकऱ्यासोबत मजुरासोबत राजकारण करू नये. आम्ही पाच वाजेपर्यंत वेळ दिला, नाहीतर आम रामगिरीला आम्ही जेवण करायला जाऊ.
भाऊ, आता तुम्हाला कोणकोणत्या विरोधी पक्षाच्या नेत्यांना समर्थन मिळालं? कोणाचा फोन आला का? राष्ट्रीय नेत्यांचा फोन आला?
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारजींना पाठिंबा दिलेला आहे, काँग्रेसनं पाठिंबा दिलेला आहे. आता अजितदादा नवले आमच्यासोबत आहे, तुपकरजी होते, राजूजी शेट्टी आहे, वामनराव चटप आहे, विजयजी जावंधिया आहे, प्रकाशजी पोरे आहे, सगळेजण सोबत आहे. भूमिपुत्र संघटना असन, बळीराजा शेतकऱ्याच्या सगळ्या लहान मोठ्या संघटना सोबत आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.